बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे सैफ अली खान हल्ल्या प्रकरणासंदर्भात. तर या हल्ल्या प्रकरणी आता तपास सुरू असल्याचं मुंबई पोलिसांनी म्हटलंय. सैफ हल्ल्या प्रकरणी पुरावे सापडले असं देखील वक्तव्य मुंबई पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. तर फिंगरप्रिंटचा अहवाल अद्याप मिळालेला नाही असं मुंबई पोलिसांनी सांगितलंय. योग्य आरोपीला पकडलं आहे असंही म्हणालेत. मुंबई पोलिसांनी आज पत्रकार परिषद घेत चांगला तपास हा पोलिसांनी आणि गुन्हे शाखेने केल्याचं म्हटलेलं आहे. डीसीपी झोन 9 आणि गुन्हे शाखेने तपास केलेला आहे. भक्कम पुरावा आरोपी विरोधात मिळाला असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. बोटांचे ठसे अद्याप त्याचा रिपोर्ट मिळालेला नाहीये. आरोपी विरोधात अनेक पुरावे सापडलेले आहेत, पोलिसांकडे ते आहेत. फेस रिकग्निशनचा एक ऑप्शन आहे. आरोपीच्या बोटांचे ठसे सीआयडीला पाठवण्यात आलेले आहेत असं देखील पोलिसांकरवी सांगण्यात आलेलं आहे. तर आरोपी पकडलेला आहे तो बरोबर आहे, त्याच्या विरोधात आमच्याकडे भक्कम पुरावे असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अनिल, आज पोलिसांनी पत्रकार परिषद घेत जो आरोपी पकडलेला आहे तोच आरोपी बरोबर असल्याचं म्हटलेलं आहे. अधिकचा तपशील.
खरं तर जान्हवी, आपण पाहू शकतो परमसिंग दर्जा अप्पर पोलीस आयुक्त यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदमध्ये असं म्हटलं आहे की पोलिसांनी चांगला तपास केलेला आहे. गुन्हे शाखेकडून व मुंबई पोलिसांकडून ही तपास सुरू आहे. मात्र खरं तर जो आरोपी पकडलेला तोच आरोपी आहे. आम्ही त्याचे भक्कम पुरावे जमा केलेले आहेत. एकंदरीत पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो काही वेळापूर्वी सैफ अली खानने एक प्रसिद्धीपत्र काढलं होतं की त्यामध्ये असं म्हटलं होतं की जो आरोपी माझ्या घरी आलेला तो मला मारण्यासाठी आला नव्हता, तो मारायचा असता त्याने मला ताकद लावून मारलं असतं, मात्र तो चोरीच्या उद्देशाने आला असता तो हल्ला करण्याच्या तयारीत आला नव्हता असं सैफकडून बोललं जातं. मात्र हाच आपण प्रश्न पोलिसांना विचारला असता पोलीस या प्रश्नावर उत्तर देण्यास टाळाटाळ करत होते. त्यानंतर आपण पाहू शकतो कोनेजाचं प्रकरण, जे कोनेजाने चक्क आरोप केला की मुंबई पोलिसांमुळे माझं आयुष्य बर्बाद झाले, त्यावर सुद्धा पोलिसांनी बोलण्यासाठी टाळाटाळ केलेली आहे.
जी जी
खरं तर आता पोलिसांशी आपण पुन्हा एकदा संवाद साधला की सैफ अली खानच्या घरामध्ये जे हातांचे ठसे मिळाले होते, अद्याप पोलीस म्हणतात त्यामध्ये अजून आमच्याकडे पण त्याचं काही जे आहे पुरावे अद्याप आलेले नाहीयेत. आम्ही कसून तपास करत आहोत आणि पाहायचं झालं तर उद्या जे आरोपीला आहे कोर्टामध्ये हजर केल्यानंतर पुढील माहिती देखील असं पोलिसांकडून सांगितलं जातं.
अगदीच. मात्र हा जो आरोपी आहे जो आत्ता पकडलेला गेलेला आहे आणि पोलीस म्हणतायत जो योग्य आरोपी आहे, हा आरोपी काही काळ बंगालला गेल्याचं देखील समजलं होतं. या संदर्भात काही माहिती मिळते का?
खरं तर हा आरोपी बंगालमध्ये गेला होता. बंगालमध्ये तो कोणाकडे होता, कोणाच्या संपर्कामध्ये होता, पोलिसांकडून त्या ज्याचे त्यांचे जे कॉल डिटेल्स ते काढून जे कोणाच्या संपर्कामध्ये होता त्याची सुद्धा चौकशी केली जाणार आहे.
जी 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 धन्यवाद अनिल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.